साहित्य सम्राट, लोककवी आणि समाजसुधारक लोकशाहीर Annabhau Sathe यांना पुण्यतिथीनिमित्त कोटी कोटी अभिवादन. आज लोकशाहीर Annabhau Sathe यांची पुण्यतिथी. आपल्या प्रखर लेखणीद्वारे आणि शाहिरीतून त्यांनी दलित, शोषित व वंचित समाजाचा आवाज बुलंद केला. फकीरासारख्या कालजयी कादंबरीतून त्यांनी अन्यायाविरुद्धच्या संघर्षाचे अत्यंत प्रभावी चित्र उभे केले. त्यांच्या शाहिरीने समाजात जागृती निर्माण केली आणि शोषणाविरोधात लढ्याला नवी दिशा दिली. ते केवळ लेखक नव्हते, ते सामाजिक परिवर्तनाचे शिल्पकार होते. समाज घडवण्याच्या प्रक्रियेत त्यांच्या साहित्याने महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांच्या लेखणीने वंचित, कष्टकरी समाजाच्या वेदनांना शब्द दिले आणि त्या वेदना समाजासमोर मांडल्या. संयुक्त Maharashtra च्या चळवळीत त्यांनी मोलाची भूमिका बजावली. पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर नव्हे तर कष्टकऱ्यांच्या तळहातावर तरलेली आहे, असा क्रांतिकारी विचार मांडणारे Annabhau Sathe हे केवळ नाव साहित्यापुरते मर्यादित नाही, त्यांचे साहित्य सामाजिक परिवर्तनाचे प्रभावी शस्त्र आहे. रशियात छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गाऊन त्यांनी Marathi माणसाचा आवाज जगभर पोहोचवला. हा अभिमानाचा क्षण आहे. अण्णाभाऊंनी युवकांना स्वाभिमान, संघर्ष आणि सामाजिक परिवर्तनासाठी प्रेरित केले. हे तरुणा, तू गुलाम नाहीस, तू या जगाचा निर्माता आहेस. तुझ्या हातात तुझ्या भविष्याची लेखणी आहे, ती घे आणि अन्यायाविरुद्ध लढ, समाजाला नवी दिशा दे, असे त्यांनी आवाहन केले. शिक्षण, आत्मविश्वास आणि समाज जाणीवांनी सुसज्ज होऊन तरुणांनी शोषण, असमानता आणि अंधश्रद्धेविरुद्ध लढा द्यावा, अशी त्यांची ठाम भूमिका होती. अण्णाभाऊंचे कार्य व विचार आमच्यासाठी सदैव प्रेरणादायी राहतील. पुन्हा एकदा लोकशाहीर Annabhau Sathe यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन.